रणनीती न्यूज चॅनेलला आजच सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.
शरद पवारांनी महाराष्ट्राच्या अस्मितेला धक्का लावला, संजय राऊतांची आगपाखड. दिल्लीतील साहित्य संमेलनात शरद पवारांच्या हस्ते एकनाथ शिंदे यांचा सन्मान. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले आहे. देशाचे माजी कृषीमंत्री शरद पवार यांच्या हस्ते दिल्लीत हा पुरस्कार देण्यात आला. मात्र या पुरस्कार सोहळ्यावरून आता महाराष्ट्रात राजकीय धुसफूस सुरू झाली आहे. शिवसेना फोडणाऱ्या व्यक्तीला शरद पवारांनी पुरस्कार दिल्यावरून शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे प्रवक्ते संजय राऊत यांनी संताप व्यक्त केला आहे. ते आज माध्यमांशी बोलत होते. संजय राऊत म्हणाले, आम्ही महाराष्ट्राचं राजकारण फार विचित्र पद्धतीने चालताना पाहत आहोत. कोण कोणाला टोप्या घालतंय आणि कोणाच्या टोप्या कोण उडवतंय हे पुन्हा एकदा समजून घ्यावं लागेल. ज्या एकनाथ शिंदे यांनी महाराष्ट्राचं सरकार पाडलं, बेईमानी केली, त्यांच्या कार्यक्रमाला शरद पवारांनी जायला नको होतं, ही आमची भावना आहे. महाराष्ट्राच्या अस्मितेला धक्का लावणाऱ्या महाराष्ट्रातील लोकांसमोर आम्ही कोणत्या तोंडाने जाणार? राजकारणात कोण कोणाचा शत्रू किंवा मित्र नसतो हे ठीक आहे, पण ज्यांनी महाराष्ट्राची वाट लावली, ज्यांना आम्ही महाराष्ट्राचे शत्रू समजतो, त्यांना अशा प्रकारे सन्मान आपल्या हातून देणं हे महाराष्ट्राच्या अस्मितेला आणि स्वाभिमानाला धक्का लावणार आहे, ही आमची भावना आहे. कदाचित पवारांची भावना वेगळी असू शकेल, पण हे महाराष्ट्रातील जनतेला पटलेलं नाही, कारण शरद पवारांचा आम्ही आदर करतो, असंही संजय राऊत म्हणाले.